नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बघूया SSC CGL RECRUITMENT 2022 म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत संयुक्त पदवीधर स्तर परीक्षा 2022. यापुढे बघूया आपण या जाहिरातीचा संपूर्ण तपशील. मित्रांनो, कर्मचारी निवड आयोग भारत सरकारची मंत्रालय, विभाग, संस्था आणि विविध घटनात्मक संस्था, वैधानिक संस्था, न्यायाधिकरण इत्यादी विभागातील विविध गट ब आणि गट क च्या सुमारे 20,000 रिक्त पदे भरण्याची एकत्रित पदवी स्तर परीक्षा आयोजित करणार आहे. तर पुढे बघूया परीक्षेचा तपशील. चला तर बघूया गट ब मधील पदे. Assistant audit officer, assistant accounts officer, assistant section commission, आयकर निरीक्षक, central excise inspector, preventive officer, assistant enforcement officer, sub inspector, research assistant, divisional accountant, कनिष्ठ सांख्यिक अधिकारी अशा या विविध पदांसाठी गट ब मध्ये जाहिरात निघाली आहे. आता बघूया गट क ची पदे. Auditor, accountant, junior accountant, postal assistant, sorting assistant, वरिष्ठ सचिवालय सहाय्यक, उच्च श्रेणी लिपिक, विशिष्ट प्रशासकीय, वरिष्ठ प्रशासकीय सहाय्यक, कर सहाय्यक, सब इन्स्पेक्टर, उच्च श्रेणी लिपिक अशा या विविध पदांसाठी गट क मधील जाहिरात निघाली आहे. आता बघूया या सर्व पदांसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता. कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी या पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवी व बारावीत गणितामध्ये किमान 60% गुण किंवा सांख्यिकीसह कोणत्याही विषयात पदवी असणे आवश्यक आहे आणि उर्वरित पदांसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेत पदवी असणे आवश्यक आहे. आता आपण बघणार आहोत वयोमर्यादा. 1 जानेवारी 2022 रोजी पद क्रमांक 1 ते 10 साठी 20 ते 30 वर्ष, पद क्रमांक 11 साठी 32 वर्ष, पद क्रमांक 12 ते 20 साठी 18 ते 27 वर्ष. उच्च वयोमर्यादेत सूट पुढील प्रमाणे असेल. SC ST 5 वर्ष व OBC 3 वर्ष. आता अर्ज फी माहिती करून घेऊया. जनरल व OBC साठी 100 रुपये आकारण्यात आले आहे. त्यानंतर SC, ST, disable, ex serviceman व महिलांसाठी फी भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वपूर्ण तारखा. शुल्क भरण्यासह ऑनलाईन अर्ज सादर करणे 17 सप्टेंबर 2022 पासून सुरू झाले आहे. ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन चलन तयार करण्यासाठी अंतिम तारीख आणि वेळ आहे 8 ऑक्टोबर 2022 रात्री 11 वाजेपर्यंत. फी सादर करण्याची अंतिम तारीख आणि वेळ आहे 9 ऑक्टोबर 2022 रात्री 11 वाजेपर्यंत. चलनद्वारे पैसे भरण्याची शेवटची तारीख आहे 10 ऑक्टोबर 2022 पर्यंत. टेंटेटिव्ह शेड्यूल ऑफ टायर 1 ची परीक्षा डिसेंबरमध्ये असेल व टायर 2 ची परीक्षा नंतर कळवण्यात येईल. SSC CGL या परीक्षेसाठी निवड प्रक्रिया जाणून घेऊया. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने असेल, त्यामध्ये टायर 1 व टायर 2 असे दोन परीक्षा घेण्यात येतील. आता बघूया टायर 1 परीक्षेची रचना.
जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग या विषयासाठी 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी. जनरल अवेअरनेस या विषयाचे 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड या विषयाचे 25 प्रश्न 50 मार्कासाठी. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन या विषयाचे 25 प्रश्न 50 मार्कांसाठी असतील. असे एकूण 100 प्रश्न 200 मार्कांसाठी असणार व यासाठी कालावधी 1 तासाचा देण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग देखील असेल व प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.25 गुण हे वजा करण्यात येतील. ही परीक्षा संपूर्ण भारतात आयोजित केलेली आहे. आपण इथे बघूया महाराष्ट्रामधील परीक्षेचे केंद्र. अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या संपूर्ण ठिकाणी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण SSC CGL या परीक्षेची संपूर्ण माहिती बघितली. जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच या परीक्षेचा फॉर्म भरा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.